घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करत आहे. आज तुम्हाला एक मी असा एक रामबाण औषध सांगत आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर औषध काय आणि काय नाही हे तुम्ही बघून घ्या. औषध म्हणजे महारोग. महारोग हे बेकार रोग आहे. महारोग झाला की लवकर नीट होत नाही. एकतर उलटापुलटा काही खाण्यामुळं महारोग झालेला असतो. तर महारोगासाठी एक रामबाण औषध तुम्हाला महारोग क्लिअर राहील असं एक मी आज औषध सांगत आहे. तर औषध काय करायचं आहे, तर महारोग कुष्ठरोग होतो तर आपले आळू असतात, आळूचे पानाचा रस दोन चमचे. आळू म्हणजे आपण जे आळूचे पानं असतात, आळूच्या पानाचे दोन चमचे रस घ्यायचा. आणि गुळवेल, गुळवेलाच्या पाना अगर पंचांग घ्या, गुळवेल काळा गुळवेल भेटला तर चांगलं काम करेल अजून बी. गुळवेलाच्या कांड्या आणा, पानं आणा, त्याचा एक दोन चमचे रस काढायचा आहे. हे तुम्हाला एक टायमाला घ्यायचं औषध सांगतोय मी. तुम्ही तसं औषध जास्त बनवून ठेवू शकता की एक दोन चार दिवसाचं, दहा दिवसाचं. गुळवेलाचा रस, चिमकुऱ्याच्या पानाचा रस आणि गाईचं तूप घ्यायचं तुम्हाला. ही झाले तीन वस्तू. तर तीन वस्तू काय करायचे तुम्हाला, एका भांड्यामध्ये दोन दोन चमचे असे सहा चमचे चिमकुऱ्याच्या पानाचा रस, गुळवेलाच्या पानाचा पंचांगाचा रस आणि गाईचं तूप दोन चमचे, हे सगळं एकत्र मिक्स करून तुम्हाला जेवण झाल्यानंतर अगर जेवणाच्या आधी घेतलं तरी चालतंय. असं तुम्हाला तीन महिने सलग करायचे. तीन महिने जर तुम्ही सलग असं करताय तर तुमचा महारोग, कुष्ठरोग आणि हे जाऊन तीन महिने तुम्हाला चांगला त्याचा रिझल्ट येईल आणि महारोग राहायला मदत होईल. तुम्ही हे करून बघा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि दुसरा एक आपला चॅनल आहे घरचा तंत्र, त्या चॅनलवर जाऊन काही तांत्रिक तुम्हाला माहिती असली, तांत्रिकनं काही लोक त्रास झाले असतील, तांत्रिक काही माहिती पाहिजे असेल, तुम्ही त्या चॅनलवर जाऊन तुम्ही ती चॅनल माझा बघून घ्या. दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. मी तुम्हाला अनेक असे नवनवीन व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करीन. रामकृष्ण हरी माऊली.